नुकतीच माहीच्या शाळेला सुट्टी लागली आणि सुट्ट्या लागल्यानंतर मुलं काय करतात, एक तर फक्त मोबाईल बघत बसणार किंवा मग घरातच बसून राहावं लागतं त्यांना, उन्हामुळे बाहेर जाता येत नाही. आणि माझ्या बहिणीचा मुलगा क्रिशसुद्धा आलेला आहे आमच्याकडे राहण्यासाठी काही दिवस. तर म्हटलं चला इकडचा मॉल त्याला दाखवूया आणि थोडीशी शॉपिंगसुद्धा करूया, कारण माहीचा बड्डे जवळ आला आहे. आणि बड्डे जवळ आला की मुलांना दुसरं काय घेणार, कपडेच घ्यावे लागतात. आणि हल्ली ती तिच्या चॉईसने कपडे घेते. लहान असताना म्हणजे एकदम लहान होती तेव्हा मी सांगेन जसे कपडे घ्यायची, पण आता तिला तिच्या चॉईसने कपडे घ्यायचे असतात. तर शॉपिंग वगैरे झाली, त्यानंतर मुलांना भूक लागली होती म्हणून मी त्यांना मॅकडॉनल्डमध्ये घेऊन गेली आणि नेहमीच त्यांचा आवडता बर्गर त्यांच्यासाठी ऑर्डर केला. आणि हे तर माऊचं फेवरेट आहे ओरिओ मिल्कशेक, तर ते सुद्धा ऑर्डर केलं. तर येता येता खूप उशीर झाला होता आम्हाला, म्हणजे आम्ही साधारण पूर्ण दुपार मॉलमध्ये होतो. आणि मग घरी आल्यानंतर बाकीचीसुद्धा कामं मला करायची होती. खरं तर खाऊन आल्यामुळे एवढी काही भूक नव्हती. आणि त्यानंतर मी सकाळी पण स्वयंपाक करून ठेवलेला होता, तो स्वयंपाक बऱ्यापैकी तसाच होता. तर संध्याकाळी आल्यावर दिवाबत्ती वगैरे केली, पाणी वगैरे भरायचं, आपली जी रोजची कामं असतात ती कामं करायला घेतली. पण आता नाशिकला जायचं आहे तर त्या हिशोबाने तयारीसुद्धा मला सुरू करायची होती. तर माझी गडबड माझ्या कामांची सुरू होती आणि इकडे माहीची गडबड सुरू होती. तिला मॅगी खूप आवडते आणि हल्ली तिला तिच्याच हातची बनवलेली मॅगी आवडते. आणि इकडे आंबा पण कापत होती. तर सगळं असं चालू होता तिचा टाइमपास. हल्ली बरीच कामं तिची ती स्वतः करायला लागली आहे आणि मी पण तिला सांगितलं की तू हळूहळू थोडं थोडं शिकून घे, कारण स्वतःचं स्वतः करायला आलं तर आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहत नाही. आणि मी कधी घरी असते कधी नसते, तर तिचं तिला स्वतःला करता आली पाहिजे सगळी कामं, म्हणून मी तिला हळूहळू शिकवते. तर बाजूला बघा चहासुद्धा ठेवलेला आहे मी माझ्यासाठी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आमची तयारी सुरू आहे नाशिकला जाण्यासाठीची. आणि कसं असतं ना, नाशिकला जरी मला आठ दिवसानंतर जरी जायचं असेल तरी त्याची तयारी माझी आठ दिवसाआधीपासून सुरू होते. आणि माझीच नाही, सर्वच आपल्या सर्वच मैत्रिणींची, महिलांची असंच असतं की कुठेही गावी जायचं असेल तर आपली तयारी आधीपासूनच आपण सुरू करून देतो. कारण इतके दिवस आपण घराबाहेर राहणार म्हटल्यावर घरातलं सगळं बघून आपल्याला गावी जायला लागतं. क कपडे, घरातले कपडे वगैरे व्यवस्थित आवरून आणि त्यानंतर फ्रीज वगैरे, म्हणजे अक्षरशः अक्षरशः आपल्याला फ्रीजपासून किचनच्या सगळ्या वस्तूंपासून सगळं चेक करून गावी जावं लागतं. कारण कधी कधी काय होतं ना, आपण गेलो की पंधरा दिवस एक महिनाभर गावी राहतो आणि मग आल्यावर अशा काही वस्तू असतात ज्या तशाच राहून जातात डब्यांमध्ये वगैरे आणि मग त्या खराब होऊ शकतात किंवा काही प्रॉब्लेम होऊ शकतो. तर एवढं आपल्यावर जे जबाबदारी असते की कुठेही गावी वगैरे जाताना आपल्याला सगळं काही घरातलं बघून गावी जावं लागतं. तर माझीही तीच तयारी सुरू आहे.
जसं की मी तुम्हाला मागे एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी माझ्या साड्यांची पण सर्व आवराआवर केली की मला कोणत्या साड्या पाहिजे कोणत्या नाही पाहिजे. आजसुद्धा माझं तेच काम आहे. माझे काही कपडे आहेत जे मला हवेत ते मी ठेवणार आहे आणि जे नको आहेत ते मी बाजूला काढणार आहे. आणि माऊचे पण काही कपडे भरपूर आहेत असे की जे आता ती अजिबात घालत नाही, पण ते ड्रेसेस खूप छान छान नवीन नवीन ड्रेसेस आहेत. तर म्हणजे एखाद्या गरजूला त्याची मदत होईल असं वाटतं की वाया जाण्यापेक्षा ज्या गरिबाच्या मुलांना मिळत नाही एवढे भारी ड्रेसेस घालायला तर त्यांना द्यावे. म्हणून मग मी आज पुन्हा एकदा माझे कपडे सॉर्ट आउट करणार आहे. आणि कुठेही गावी जायचं असेल, जेव्हा नाशिकला जायचं असेल मी हे काम करतेच, कारण नाशिकला गंगेवर खूप असे गरजू लोकं असतात बसलेले की ज्यांना कपड्यांची खूप गरज असते. बिचारे एकेका कपड्यावरच महिना महिनाभर राहतात, त्यांच्याकडे व्यवस्थित कपडा नसतो अंगभर घालण्यासाठी. तर अशा स्त्रियांना आणि अशा मुलांना एक प्रकारे आपल्या आपल्याकडून एक मदत पण होते आणि असं वाटतं की जो कपडा आपण यूज नाही करत तो कोणाला तरी यूज व्हावा. आणि जर चांगल्या स्थितीत असेल तरच मी देते, जर तो देण्यासारखा कपडा नसेल. खरं तर माही इतके म्हणजे दोनदा तीनदा घालते आणि नंतर घालतच नाही. म्हणजे जे जे भारी ड्रेस आहेत, वर्कचे ड्रेस, त्याच्यानंतर पार्टीवेअर ड्रेस दोनदा तीनदा घातल्यावरती पुन्हा घालत नाही आणि मुलं पटापट वाढतात त्यामुळे ड्रेसेस पटापट छोटे होऊन जातात. तर असंच झालं आहे. तर तिचे बरेच असे ड्रेसेस आहेत जे मी आता सॉर्ट आउट करणार आहे. म्हणजे हे एक काम झालं ना कपड्याचं की मग मी किचन आणि फ्रीज ह्या गोष्टींकडे वळणार आहे. मग सगळ्यात मेन काम कपड्याचंच असतं असं मला वाटतं. आणि आम्ही तिचा बड्डे होता म्हणून शॉपिंगला पण गेलो होतो, तर बरेच नवीन कपडेसुद्धा तिने घेतलेत. त्यामुळे मग जुने बाहेर काढणं खूप गरजेचं आहे, नाहीतर इतके कपाट असूनसुद्धा आम्हाला कपाट पुरत नाही, कारण नवीन कपडे आपण घेत जातो आणि जुने कपडे आपण सॉर्ट आउट करत नाही. तर आता तेच काम करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका.
कामाला सुरुवात करण्याच्या आधी सर्वात आधी म्हटलं मस्तपैकी आधी चहा पिऊन घेऊया आणि मग त्यानंतर कामाला सुरुवात करूया. थोडासा जोश येतो चहा पिल्यानंतर मला काम करण्याचा, म्हणजे माझं तरी असंच आहे. तुमचं काय आहे तेही मला तुम्ही सांगा की तुम्हालाही चहा पिल्यावर जोश येतो का असं कामं वगैरे आटोपण्यासाठी. माझा मूड असेल तेव्हा मी ही कामं आटोपते. म्हणजे किचन आणि कपाट ह्या दोन गोष्टी आवरण्यासाठी खरंच मूड असावा लागतो. जर मला बोर होत असेल, कंटाळा आला असेल, आळस आला असेल तर मी नाही करत, कारण कोणतीही गोष्ट जर कंटाळा आल्यावर केली तर मग ती व्यवस्थित होत नाही असं मला वाटतं. आणि कोणती गोष्ट परफेक्ट होण्यासाठी आपल्या मनापासून आपण रेडी असलं पाहिजे असं पण मला वाटतं. तर मग चहा पिला ना की माझा मूड जरा चांगला होतो. आणि प्लस अजून एक गोष्ट मी करते मूड चांगला होण्यासाठी, ते म्हणजे मोबाईलवर किंवा टी व्हीवर यूट्यूबला छान अशी गाणी लावून देते, जुनी गाणी लता दिदींची वगैरे, जी एकदम छान अशी सॉफ्ट गाणी असतात ना ती लावून देते.
आणि मग ती गाणी ऐकत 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 मी माझं किचन किंवा माझं कपाट वगैरे वॉलड्रॉप जर आवरायचं असेल तर, शक्यतो वॉलड्रॉप आवरायचं असेल तर मी गाणी लावल्याशिवाय नाही करत. पण हल्ली काय होतं आहे ना, जेव्हा जेव्हा मी कपाट आवरायला घेते तेव्हा तेव्हा मी ब्लॉग पण शूट करत असते, त्यामुळे मी शक्यतो हल्ली नाही लावत गाणी, कधी कधी लावते कधी नाही लावत. पण आज तर सगळे कपडे माहीचे आवरायचे होते. खरं तर माझेसुद्धा कपडे सॉर्ट आऊट करायचे आहेत. मी साड्या केल्या आहेत सॉर्ट आऊट, कोणत्या साड्या हव्या आहेत नको आहेत ते एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंसुद्धा. पण माझे जे पंजाबी ड्रेस आणि कुर्तीज आहेत ते मला सॉर्ट आऊट करायचे आहेत, ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल. कारण ह्या ब्लॉगमध्ये मी माऊचेच फक्त कपडे आवरायचे ठरवले, कारण तिचेच एकटीचे एवढे कपडे होते की मग ते आवरता आवरताच मला पूर्ण वेळ जाणार होता. त्यामुळे म्हटलं एका वेळेला एकच काम करूया. तर हे बघा, आता तिचेच हे कपडे आहेत, तिला ते खूप दिवसांनी सापडल्यासारखे ती पुन्हा घालते आणि मग कॅमेऱ्यासमोर येऊन अशी मस्ती करत होती. तिला मी ओरडले जरा शांत बस म्हणून, आणि सगळे कपडे तिला दाखवून मी तिला सांगत होते की कोणते ठेवायचे आहेत कोणते द्यायचे आहेत ते तू मला नीट सांग. पण तिचं लक्ष माझ्याकडे नव्हतंच, ती सारखं स्वतःला जाऊन कॅमेरामध्ये चेक करत होती आणि मस्ती चालू होती तिची. तर यातले जे बरेच कपडे होते जे चांगले होते ते मी बाजूला काढले, जे तिला हवेत ते मी बाजूला काढले आणि जे द्यायचे आहेत म्हणजे काही ड्रेसेस आहेत जे खूप सुंदर पार्टीवेअर ड्रेसेस आहे तर ते मी माझ्या बहिणीच्या मुलीला देणार आहे, कारण ती माऊपेक्षा तीन चार वर्षांनीच लहान आहे आणि तिला माऊचे ड्रेस बरोबर येतात. तर मी असे सॉर्ट आऊट करायचं चालू होतं, पण तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की मला कुकर लावायचा आहे भाताचा, कारण सकाळची आमटी आणि आमरस होता, रस केलेला होता आज मी सकाळी आणि चपातीसुद्धा होती. तर फक्त भात लावायचं मला काम होतं, आमटीसोबत मुलांना भात खायचा होता, तर म्हणून मी कुकर लावण्यासाठी किचनमध्ये आले, कारण मला माहिती आहे एकदा कपाट आवरायला घेतलं की रात्रीचे नऊ साडेनऊ तर आरामशीर होणारच आहेत. म्हणून मी पहिले पाणी वगैरे भरल्यानंतर, पाणी तर मी आधीच भरून झालेलं होतं, पण मग नंतर थोडंसं कपाट आवरल्यानंतर पुन्हा किचनमध्ये आले भात लावण्यासाठी, कुकर लावून दिला मग मी. आणि त्यानंतर माहीचे जे भांडे वगैरे निघालेले होते म्हणजे मॅगीचे वगैरे ते सुद्धा लगेच क्लीन करून घेतले आणि किचन ओटासुद्धा अशा प्रकारे लगेच क्लीन करून घेतला. जेव्हा किचन अशा प्रकारे क्लीन आवरलेलं असतं ना, मला असं वाटतं ना की माझं सगळं घर क्लीन आवरलेलं आहे. आणि जर किचन ओट्यावर पसारा असला आणि बाकी घर कितीही स्वच्छ आवरलं तरी मला अजिबात असं वाटत नाही की मी घर आवरलं आहे. त्यामुळे मी कधीही क्लिनिंगची सुरुवात आधी किचनपासून करते. किचन क्लीन झालं की मला छान वाटतं. त्यानंतर मग मी पुन्हा गेले बेडरूममध्ये, माझा बाकीचा पण पसारा आवरायचा पडलेला होता. माहीचा एक कप्पा मी आवरून झालेला होता, हा माहीचा दुसरा कप्पा आहे कपाटातला. तर बघा, ती तर अजिबातच बघत नव्हती, ती मोबाईल बघत बसलेली आणि मला बिलकुलच हेल्प करत नव्हती. तरीसुद्धा मी तिला विचारत होते की मला सांग कोणता ड्रेस ठेवायचा आहे कोणता नाही ठेवायचा आहे. आणि ड्रेसेस ट्राय करायलासुद्धा ती तयार नव्हती. ती मला सांगत होती, मम्मा मला हा ड्रेस येतो, हा ड्रेस नाही येत, हा ड्रेस ठेव, तो ड्रेस नाही येत, एवढंच सांगत होती ती मला.
तर ह्या वर्षी दिवाळीला घेतलेले हे ड्रेसेस आहेत जे मी असेच बॉक्समध्ये ठेवलेत, कारण ते खराब होऊ नये म्हणून. पण बॉक्सलासुद्धा धूळ लागलेली होती, म्हणजे इतकं कपाट पॅक ठेवूनसुद्धा धूळ लागतेच. बघा किती आपण स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न केला तरी धूळ लागतेच. आणि शक्यतो हा जो बेडरूम आहे तो तर मी एकदम पॅक ठेवते, खिडक्यासुद्धा जास्त उघडत नाही. तर हे जे ड्रेसेस आहेत ते काही ड्रेसेस नवीन आहेत दिवाळीला घेतलेले, तर काही मागच्या दिवाळीचे, तर काही त्याच्या मागच्या दिवाळीचे आहेत. तर यामध्ये जे ड्रेसेस माऊला येतात ते मी ठेवले आणि जे ड्रेसेस माऊला नाही येत ते आता मी माझ्या बहिणीच्या मुलीला देणार आहे. म्हणजे काही ड्रेसेस बहिणीच्या मुलीला आणि काही ड्रेसेस त्यातले गरीब मुलांना वगैरे, असं माझा विचार सुरू आहे. त्यामध्ये मला हा बॉक्स मिळाला. मला वाटतं हा बॉक्स आम्हाला गिफ्ट मिळाला होता कधीतरी, मला आता आठवत नाही कधी मिळाला, पण तो बॉक्स ह्या बॉक्समध्येच मला सापडला आणि त्यामध्ये चहाचे कप पण सापडले. बरं झालं माझे चहाचे कप आता खराब होत चालले होते. तर माऊचा जो हा कप्पा आहे कपड्यांचा तो सुद्धा मी आता आवरून घेतला आणि बॉक्ससुद्धा पुसून घेते, कारण कपड्यांच्या बॉक्सवर एवढी धूळ लागलेली होती की ते धुळीमुळे कपडे खराब व्हायला नको. तर जे कपडे द्यायचे आहेत लगेच ते कपडे मी आता बाजूला काढलेले आहेत, जे माझ्या बहिणीच्या मुलीला द्यायचे ते पण बाजूला काढलेले आहेत. तर अशा प्रकारे माझं सगळं सॉर्ट आउट करून झालेलं आहे. तर हे जे कपडे आहेत हे मी इथेच एक आहे, म्हणजे आमच्या इकडे शिवमंदिर म्हणून आहे, तिथे खूप गरीब मुलं व बायका बसलेल्या असतात त्यांच्या छोट्या छोट्या मुलांना घेऊन. आणि आपण असे कपडे वगैरे घेऊन गेले ना, कपड्यांच्या पिशव्या बघून ते आपल्याकडे इतके पळत येतात बिचारी लहान लहान मुलं की दीदी क्या लाया है, क्या लाया है असं विचारतात. म्हणजे एवढे अपेक्षेने येतात ती लोकं की बघून अक्षरशः वाईट वाटतं. तर कधी कधी मी काय करते, त्यांच्यासाठी चॉकलेट्स वगैरे पण घेऊन जाते किंवा तिकडे केळीवाला वगैरे बसलेला असतो तर केळीसुद्धा देते त्यांना.
काहीतरी गेलं असेल
म्हणजे कधी कधी चिप्सचे पाकेट्स पाकिटं वगैरे देते. इतकी खुश होतात ती छोटी छोटी मुलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर असा आनंद बघून खूप छान वाटतं.
काय मी काम लावलंय.
असं वाटतं आपण आपल्या मुलांसाठी किती खर्च करतो, मग या मुलांसाठी केलं तर काय होतं थोडंसं.
आता रात्रीचे नऊ वाजलेत आणि हा सगळा पसारा फक्त माऊचे कपडे आटोपता आटोपता मला इतका वेळ झाला. आणि अवतार बघा माझं कसं झालंय. तर तिचे कपडे जे आहे ते जे तिला हवे होते ते मी ठेवलेत. हे बघा इथे इथे तिला जे कपडे हवे होते ते ठेवलेत आणि इथे वरती माझे कपडे आहेत. अजून मला माझे कपडे आवरायचेत. माझ्या कपड्यांचं तर विचारूच नका, इतका पसारा होणार आहे ना, म्हणून मी आज फक्त माऊचेच कपडे आवरले. म्हटलं माझ्या कपड्याचं नंतर बघू. आणि भर भरपूर कपडे जे भारी भारी ड्रेसेस माहीचे आहेत ते सुद्धा मी बाजूला काढलेले आहेत आणि काही ड्रेस सारासाठी बाजूला काढलेत, कारण साराला माऊचे ड्रेस खूप आवडतात. तर जे एकदम महागाचे ड्रेसेस म्हणजे जवळजवळ चार हजार पाच हजारचे ड्रेस आहेत माऊचे, तर ते साराला द्यायचे आहेत. आणि त्यानंतर काही जे ड्रेसेस आहेत म्हणजे एक दोन ड्रेस साराला आणि बाकीचे मग जे गरजू लोक आहेत त्यांना देणार आहे, असं असं माझं ठरलंय. तर आताशी माझं सगळं आटोपलं. आता हे जे कपडे आहेत हे द्यायचे, याच्यात माझा ड्रेस पण मी टाकलाय, हा मला घालून घालून कंटाळा आला म्हणून मग मी आता तो पण देऊन टाकते. तर हे कपडे आहेत ते द्यायचे आहेत आत्ता लगेच. आत्ता लगेच म्हणजे एवढ्या रात्री नाही जाणार मी, उद्या वगैरे देईन. तर एवढे कपडे आता याचं बोचकं बांधते. त्यानंतर इथे जे काही कपडे आहेत ते हे कपडे आहेत ते इस्त्री करायचे आहेत. एक बरं झालं की आज मला स्वयंपाकाचं काही जास्त काम नव्हतं, सकाळीच मी जास्त स्वयंपाक करून ठेवला होता, त्यामुळे बऱ्यापैकी वेळ मला हे आटोपण्यामध्ये गेला. आणि तुम्ही विचार करा, फक्त हा कप्पा आवरला आहे आणि हा एक बॉक्स आहे ना तोच आवरला आहे मी, तरीसुद्धा मला एवढा वेळ लागलेला आहे. तर कपडे आवरायला आपल्याला वाटतं पण आपण भरपूरच थकून जातो. आता ह्याच्यामध्ये सगळे सॉर्ट आउट केलेले कपडे आहेत, माझं जवळजवळ सगळं काम झालेलं आहे आणि आता मी डिनर करणार आहे.
आता हे जे कपडे आहेत ते सर्व मी बोचकं बांधलेलं आहे. खरं तर माझ्याकडे त्या निळ्या कलरच्या मोठ्या पिशव्या असतात ना, झोला बॅग, त्या होत्या, पण आता सर्व संपलेले आहेत. त्यामुळे मग मी काय केलं, ही जी ओढणी होती ती माझ्याकडे अशी वेस्ट पडलेली होती, मग ही ओढणीचे दोन तुकडे केले आणि मग आता हे बोचकं बांधून उद्या वगैरे जाऊन देऊन येईल. शक्यतो शनिवारी मी देते, कारण असं म्हणतात शनिवारचं दान करायचं असतं, त्यामुळे मी असं काही जेव्हा काही द्यायचं असतं कोणतीही गोष्ट तेव्हा शनिवारीच देते. तर मैत्रिणींनो, एकदम कडक उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपल्याला स्किनची अतिशय जास्त काळजी घ्यावी लागते उन्हाळ्यात, कारण स्किन टॅन होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यासाठी मी हे एक प्रोडक्ट मागवलं आहे फ्लिपकार्टवरून. व्ही एल सी सीचं जे सनस्क्रीन लोशन आहे ते हे आहे आणि हे सनस्क्रीन लोशन मला फक्त टू नाईंटी नाईन रुपीजला मिळालेलं आहे आणि कॉम्बो पॅक आहे, म्हणजे एकाबरोबर एक फ्री मिळालेला आहे आणि S P F twenty five असं हे प्रोडक्ट असणार आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बघा की तुम्हाला जर घ्यायचं असेल सनस्क्रीन लोशन तर हे सनस्क्रीन लोशन अतिशय छान आहे. व्ही एल सी सीचं प्रोडक्ट्स मी खूप आधीपासून वापरते आणि स्पेशली सनस्क्रीन लोशन तर खूपच छान आहे. स्किनला एक प्रकारचं नॅचरल ग्लो देतो आणि स्किनमध्ये इझिली ॲब्झॉर्ब होतं.
तर व्ही एल सी सीचं जे सनस्क्रीन आहे ना ते खूप छान आहे आणि एकदम इझिली ॲब्झॉर्ब होतं स्किनमध्ये. जसं की तुम्ही बघू शकता की मी आता लावलेलं आहे, मी हाताला सुद्धा तुम्हाला लावून दाखवलं आणि ते स्किनवर सुद्धा बघा एक प्रकारची शाईन येते स्किनला आणि इझिली ॲब्झॉर्ब होतं आणि खूप छान रिझल्ट आहे याचा. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही फ्लिपकार्टवरून घेऊ शकता. फ्लिपकार्टवर सध्या ऑफर सुरू आहे आणि ज्यांना लिंक हवी असेल त्यांनी मला कमेंट करा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.